नमस्कार. उन्हाळ्यात आपण वर्षभरासाठीचे वाळवण तर करतोच, त्याचबरोबर काही धान्यसुद्धा साठवत असतो, जसे की गहू, तांदूळ आणि इतर काही कडधान्य. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की वर्षभरासाठी तांदूळ हे कसे साठवून ठेवायचे. तसे तर तांदूळ मी मागच्या महिन्यातच आणलेले होते, पण मला लग्नांमुळे वेळ मिळाला नाही म्हणून मी आत्ता व्यवस्थित असे ठेवणार आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. आता हे वर्षभर टिकावे यासाठी मी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा बोरिक ॲसिड पावडरचा वापर करणार आहे. आता ह्या पावडरचा रिझल्ट अगदी छान आहे आणि इथे पावडरच्या मागे असे हे प्रमाण दिलेले आहे की तुम्ही शंभर किलोसाठी किती वापरायचे आहे, पन्नास किलोसाठी किती आणि पंचवीस किलोसाठी किती. इथे माझ्याकडे पंचवीस किलो एवढे इंद्रायणी तांदूळ आहेत, कारण की आमच्या घरात इंद्रायणी तांदूळ सगळ्यांना खूप आवडतात, पण इतर वेळेस चेंज म्हणून आम्ही इतर तांदूळसुद्धा आणत असतो. त्यामुळे मी इथे पंचवीस किलो एवढे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला वर्षभर साठवायचे आहे, त्यासाठी सुरुवातीला इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीने हे तांदूळ सर्वात अगोदर चाळून घेणार आहे. म्हणजे जर त्यामध्ये काही बारीक कण घाण वगैरे असेल तर ती चाळणीतनं व्यवस्थित अशी निघून जाईल. आणि जर आपण इथे गव्हाच्या चाळणीचा वापर केला तर त्या चाळणीचे छिद्र हे मोठे असतात, त्यामुळे तांदूळ हे खाली पडू शकतात. तर हलकीशी इथे बारीक असे कण आहे तर ते तुम्ही बघू शकतात. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे तांदूळ चाळून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला काय करायचे आहे, एखादे मोठे ताट अथवा एखादे मोठे पातेले भांडे घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता इथे माझ्याकडे पंचवीस किलो एवढे तांदूळ आहे, तर त्यासाठी ही बोरिक पावडर जी आहे तर ती आपल्याला घालायची आहे शंभर ग्रॅम आणि हे जे पॅकेट आहे तर हे दोनशे ग्रॅमचे आहे. त्यामुळे आता आपल्याला ही जी पावडर आहे तर ती पूर्णपणे न वापरता अर्धी आपल्याला इथे वापरायची आहे. पण आता आपल्याला यामध्ये अगदी थोडी थोडी करून ही पावडर घालून घ्यायची आहे. म्हणजे आपण एकदमच जर सगळ्या तांदळावर पावडर घातली तर ती सगळ्या तांदळाला व्यवस्थित लागणार नाही. यासाठी मी या पद्धतीने असे थोडे तांदूळ घेऊन त्यावर थोडी थोडी पावडर घालून घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सगळ्या तांदळाला अगदी व्यवस्थित ही पावडर लागलेली आहे. तर अशा पद्धतीची ही प्लॅस्टिकची जी डबा आहे तर तो माझ्याकडे आहे, तर तो आतून मी पूर्णपणे स्वच्छ आणि पूर्ण कोरडा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी एक पेपर घालून घेणार आहे आणि त्यातच आता आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहे. आता इथे मी प्लॅस्टिकच्या डब्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही स्टीलचा डबा अथवा पत्र्याचे जे धान्य साठवण्याचं कोठी असते तर त्याचासुद्धा वापर इथे करू शकतात. आणि आता आपण जे बोरिक ॲसिड पावडर लावलेले तांदूळ आहे तर ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या बॅचमध्ये हे तांदूळ तयार करून घेत आहे आणि हा जो प्लॅस्टिकचा डबा आहे तर त्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहे आणि सगळे असे हे तांदूळ घालून झाल्यानंतर त्यावर आपल्याला पुन्हा एकदा न्यूजपेपर घालून घ्यायचा आहे किंवा कोणताही कागद तुम्ही यावर घालून घेऊ शकता.
असा साठवणीचा डबा डायरेक्ट जमिनीवर न ठेवता चौरंगावर अथवा पाटावर ठेवायचा आहे, जेणेकरून याला ओलसरपणा हा लागणार नाही. आणि त्यानंतर याला घट्ट असे झाकण लावायचे आहे आणि पंधरा वीस दिवसानंतर हे तांदूळ वापरासाठी काढायचे आहे. अगदी वर्षभर हे तांदूळ अगदी व्यवस्थित टिकता. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तांदूळ नक्कीच साठवून बघा.